चला तर आपण करूया एक साधी सिंपल अशी हेअरस्टाईल जी कोणीही कधीही वेअर करू शकतो, बाहेर जाता वेळेस किंवा हळदी कुंकाला किंवा कोणत्याही पार्टीला, एकदम साधी सिंपल. तर लाँग क्लिप आहे बघा, हा गोल वगैरे नाही, तर हा लाँग क्लिप आहे. लाँग क्लिप असा लावायचा आहे आणि मी तुम्हाला दाखवलं त्या प्रकारे लावायचं आहे. बघू शकता किती छान लुक झाला. आता हा एक हेअरस्टाईल झाली, आता ही दुसरी हेअरस्टाईल करत आहे. तर मोठ्या केसांसाठी खास हेअरस्टाईल आहे. ते बघा, तोच लाँग क्लिप परत असा लावायचा आहे. सर्व केसे मानेचे काढून घ्यायचे, छोटे मोठे असतील ते, आणि असा बंद करून घ्यायचा आहे. एकदम साधी हेअरस्टाईल आहे, कोणीही कधीही करू शकतो. खूप छान असा लुक, डिसेंट लुक वाटतो ह्या हेअरस्टाईलनी. तुम्ही गजरा किंवा डेकोरेटचं काही ह्याच्या ह्याला लावू. तर ही तीन नंबरची हेअरस्टाईल आहे. तर लाँग क्लिप परत तसाच लावला. डेकोरेटचं तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही लावू शकता. एकदम साधा सिंपल असा लुक आपल्या केसांचा मस्त असं छान झालेला.